दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com. देशासह महाराष्ट्रातील रेशनिंग दुकानदार संघटनांनी आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी धरणे आंदोलन केले. आंबेगाव तालुक्यातील रेशनिंग दुकानदार संघटनेनी आंबेगाव तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंबेगाव तालुक्यातील रेशनिंग दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. काय आहेत रेशनिंग दुकानदारांच्या मागण्या, पाहुयात. कमिशन वाढ झालीच पाहिजे, रेशन दुकानदारांना निश्चित उत्पन्नाची हमी, धान्याबरोबर डाळ तेल सुरू करा, डीबीटी सुरू करू नका, अनेक वर्षापासून बंद असलेली केरोसीन दुकान पूर्ववत करा, अन्नधान्य चांगल्या दर्जाचे ज्यूट बॅगमधून देण्यात यावे, कालबाह्य झालेली पोस मशीन बदलून अत्याधुनिक मिळावी, महागाईप्रमाणे कमिशन तीनशे रुपये मिळावेत इत्यादी मागण्या करण्यात आल्या. सदर मागण्यांचे निवेदन तहसीलदार संजय नागटिळक यांनी स्वीकारले. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव प्रतिनिधी.
हम सब आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
बचत गटांना झालाय का फायदा काही दुकानांचा?
सर्वसामान्य जनता आणि सरकार यांच्यामधला दुवा जर कोण असेल तर खऱ्या अर्थाने रेशनिंग दुकानदार आहे. कुठच्या घरामध्ये काय घटना घडते ही फक्त रेशनिंग दुकानदाराला कळतंय. तो दुकानदार त्या कुटुंबाची उपजीविका पैसे नसेल तरी तो करणारा तो दुकानदार आहे. आणि अशी अवस्था असताना सुद्धा शासन या संदर्भामध्ये फक्त आत्तापर्यंत एकोणीसशे बावन्नपासून बरेच दुकानदार या ठिकाणी जुने आहेत, त्यांनाही कल्पना असेल, कायम आत्तापर्यंत शासन संघटनेनं या संदर्भामध्ये अखिल भारतीय पातळीवरती काकासाहेब देशमुखांच्या नेतृत्वाखाली आपण भरपूर आंदोलन त्या लोकांनी केलेली आहे. परंतु शासन या संदर्भामध्ये दाद न दिल्यामुळे शेवटी रेशनिंग दुकानदाराला आज दोन हजार चोवीसमध्ये खऱ्या अर्थाने हे नवीन वर्ष चालू होतं आहे. मी निश्चितपणे ईश्वराला प्रार्थना करेल की त्यांना शासनालाही सद्बुद्धी त्यांनी द्यावी की बाबा आम्हाला कुठेतरी आमच्या पदरामध्ये काहीतरी पडावं. आम्ही जेव्हा जनतेची सेवा करत असतो ती जनतेची सेवा करत असताना नेमकं दुकानदाराचं कुटुंब जिवंत आहे की मेलेलं आहे हे जर शासनाला कळत नसेल तर तो दुकानदार जगू शकत नाही आणि ही यंत्रणा एक दिवस कोलमडीत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शेवटी नाईलाजाने अखिल भारतीय पातळीवरती काकासाहेब देशमुखांच्या नेतृत्वाखाली विश्वंभर बसू असतील कलकत्त्याचे, या लोकांनी हा निर्णय घेतला की आपण एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून निश्चितपणे संपावर, बेमुदत संपावर आपण जर गेलेलो आहोत. तेव्हा मी सर्व दुकानदारांना ही विनंती करेल की ज्या सूचना वरून संघटनेच्या माध्यमातून आलेल्या आहेत त्या सूचनांचं पालन करायचं आहे. तेरा तारखेला नागपूरला जे निवेदन द्यायचं होतं त्या दिवशी माझ्या माहितीप्रमाणे बावीस दुकानांनी दुकानं चालू ठेवलेली होती. मग ते कोण होते याचा त्यांनी शोध घ्यायचा आहे. जर तुम्ही अशा पद्धतीनं ये हे करत राहिलात आणि जर तुम्ही एकजुटीनं राहिला नाहीत तर निश्चितपणाने तुमचा फायदा घेणारे सगळेच बसलेले प्रशास शासकीय अधिकारी, शासकीय मंडळी, म्हणजे शास अधिकारी नाही म्हणत मी, शासकीय जी मंडळी म्हणजे आहेत ती म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, ज्यांना आपण निवडून दिलेलं आहे, आपण त्यांच्याकडे ही अपेक्षा करतो की तुम्ही ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून गेलेला आहात त्या लोकप्रतिनिधीने खऱ्या अर्थाने खरा वंचित कोण आहे त्या वंचितांना दाद दिली पाहिजे. आता माझ्या आपल्याकडे पन्नास कार्डचं सुद्धा दुकान आहे, तो ती दुकानदारी कसा करतो. एकदा मी सहज आम्ही माळीणला गेलो होतो तेव्हा तिथे परिस्थिती पाहिली, आपला एक दुकानदार लाकडं तोडायला गेलेला होता, धान्य जागेवर होतं. पाहिली परिस्थिती, म्हटलं कुठे गेला होता, म्हटलं लाकूड तोडायला, म्हटलं मला रेशनिंगमध्ये परवडत नाही आहे. आणि ही परिस्थिती पाहायला आपल्याला काही दुकानदार मोठे असतीलही पण त्यांना तेवढीच उपजीविका करता येते की जेणेकरून त्याच्या कुटुंबाची गुजराण होईल, तो काही दान कुठे करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि ज्यांच्याकडे पन्नास पोती असतील त्याला चार ते पाच हजार रुपये कमिशन मिळत असताना तो स्वतःची उपजीविका अजिबात भागू शकत नाही. त्या दुकानाचा खर्च जर काढला, माझ्याकडे जेव्हा स्कॉट दिल्लीचं आलं त्या दिल्लीच्या स्कॉटमध्ये त्यांनी, ते झारखंडचे अधिकारी होते, त्यांनी जेव्हा मला सर्व विचारलं तर माझ्या दुकानाला खर्च येतो चौदा हजार रुपये आणि मला कमिशन मिळते आठ हजार रुपये, जे काकासाहेब देशमुखांच्या ताकदीने ते आपल्याला दीडशे रुपये कमिशन झालं म्हणून, अन्यथा सत्तर रुपये कमिशन फक्त होतं आणि आपण त्याच्यामध्ये आपली उपजीविका करत होतो. आणि एक असा गैरसमज या राजकारण्यांचा झालेला आहे की रेशन दुकानाला आजही चोरी करतोय, पण पॉश मशीन आल्यानंतर अंगठ्याशिवाय तर धान्य निघू शकत नाहीत आणि ज्यांनी अंगठा दिला ते धान्य नेल्याशिवाय राहत नाहीत. गेली तीन वर्षे धान्य मोफत दिलं जाते, एकही एकही कार्डधारक कोणीही धान्य सोडायला तयार नसल्यामुळे आपण कम कमिशनपासून सुद्धा वंचित आहोत. चार चार महिने आपल्याला कमिशन नाही आहे. तेव्हा शासनाला मी या ठिकाणी आपल्या दुकानदार संघटनेच्या माध्यमातून निश्चितपणाने हे निवेदन देऊ इच्छितो की की जेणेकरून हे निवेदन तिथपर्यंत लवकरात लवकर पोचावं आणि ह्या संपूर्ण राज्याचा नव्हे संपूर्ण देशाचा विचार मोदी साहेबांनी त्या ठिकाणी करावा अशी मी आपल्या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी मी निश्चितपणाने विनंती करेल. आणि
राजू देवडे यांनी.